नमस्कार, मी सुनील जावडेकर वन Maharashtra च्या या व्हिडिओमध्ये आपलं सर्व स्वागत करतो. आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं की Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील चरित्र ग्रंथाचं प्रकाशन आज ठाण्यामध्ये गडकरी रंगायतांमध्ये मोठ्या उत्साहात आणि राजकीय नेत्यांच्या त्यांच्या त्यांच्या भाषणांमध्ये खुमासदार पद्धतीने फटकेबाजी करत झालं. आपण गेल्या व्हिडिओमध्ये अजित पवार यांनी जे विधान केलं होतं त्याचा आपण एक थोडक्यात परामर्श घेतला होता. आजच्यामध्ये आपण जे बघणार आहोत ते प्रामुख्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे की जे आजच्या कार्यक्रमाचे खरे उत्सवमूर्ती होते, त्यांचं भाषण जे आहे त्या भाषणातलं आपण एक राजकीय विधान जे आहे तेवढं घेणार आहोत आणि त्याच्यावरती त्यांना नेमकं काय अपेक्षित आहे याचा एक थोडक्यात राजकीय अंदाज घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आजच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्यावरच्या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन असल्यामुळे भावूक होऊन बोलत होते. त्यांनी त्यांच्या बऱ्याचशा वैयक्तिक आठवणींना देखील यावेळी उजाळा दिला आणि त्याचबरोबर ते बोलताना भाषणाच्या ओघामध्ये असं म्हणाले की कुठल्याही नेत्यावरती जेव्हा असं पुस्तक प्रकाशन होतं किंवा चरित्र ग्रंथाचं प्रकाशन होतं तेव्हा त्याचा पिक्चर पूर्ण झाला असं समजलं जातं, परंतु हा पिक्चर अजून पूर्ण झालेला नाही, पिक्चर दूरच राहिला, हा फक्त एक ट्रेलर आहे, खरा पिक्चर अजून बाकी आहे. आता हे जे काही एकनाथ शिंदे यांचं विधान आहे हे तसं राजकीयदृष्ट्या खूप मोठं विधान आहे आणि याचे खूप वेगवेगळे पडसाद जे आहेत, वेगवेगळे परिणाम जे आहेत ते अर्थातच या पुढच्या काळात देखील राजकीय वर्तुळामध्ये उमटत राहणार आहेत. मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे यांनी 2.5 वर्षांपूर्वी उठाव म्हणा अथवा बंड म्हणा हे केल्यानंतर Maharashtra चं राजकीय चित्र तर पूर्णपणे बदललंच आहे, मात्र त्याचे पडसाद हे देशाच्या राजकारणावर देखील होत आहेत.
आता हे जर लक्षात घेतलं तर एकनाथ शिंदे जे म्हणत आहेत की हा पिक्चर नाहीये, जे झालं तो पिक्चर नाही तर तो केवळ एक ट्रेलर आहे. या विधानातनं एक अत्यंत स्पष्ट गोष्ट समोर येते, ती अशी आहे की 2024ला म्हणजे अजून 2 महिन्यांनी जेव्हा Maharashtra विधानसभेच्या निवडणुका होतील, या निवडणुकांनंतर देखील Maharashtraच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे असावेत अशी शिवसेनेची प्रमुख धारणा आहे. आणि शिवसैनिकांच्या या धारणेला एकनाथ शिंदे यांनी आजच्या त्यांच्या केवळ त्या एका वाक्याने, ये पिक्चर नहीं केवळ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, या एका वाक्याने खूप मोठं पाठबळ दिलेलं आहे. आता जर हे लक्षात घेतलं की एकनाथ शिंदे यांचं विधान किती धाडसी म्हणावं लागेल, कारण की त्यांच्या आजूबाजूला दोन्हीही Maharashtraतले दिग्गज ज्येष्ठ नेते, त्याच्यामध्ये एक आहेत माजी मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे आहेत उपमुख्यमंत्री की जे केवळ या सरकारमधले उपमुख्यमंत्री नाहीत तर त्यांनी Maharashtraचं उपमुख्यमंत्रीपद तब्बल 5 वेळा भूषवलेलं आहे, असे अजितदादा पवार. आता जेव्हा या दोघा दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमध्ये एकनाथ शिंदे असं म्हणतात की ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, तेव्हा त्या विधानाला प्रचंड मोठं महत्त्व आहे. याच्यातून त्यांना एक सुचवायचं असेल किंवा सुचवायचं होतं असं म्हणू आपण की विधानसभा निवडणुकांनंतर Maharashtraमध्ये जर महायुतीला अनुकूल असं चित्र निर्माण झालं किंवा महायुतीला बहुमत मिळालं आणि मुख्यमंत्री कुणाचा होणार अशी जर वेळ आली तर एकनाथ शिंदे हे त्यावेळेला वेगळी मोठी भूमिका घेऊ शकतात आणि पुन्हा 2024 ते 2029 तब्बल 5 वर्ष Maharashtraचं मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे हे स्वतःकडे राखू शकतात. अशा दृष्टीने त्यांचे डावपेच जे आहेत अथवा त्यांची जी रणनीती आहे, त्यांची जी व्यूहरचना आहे ही त्या दृष्टीने आहे असं सूचित करणारं आजचं त्यांचं हे विधान आहे. आता आश्चर्य बघा की जे 3 नेते आज या कार्यक्रमाला होते, स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, या तिघांनाही 2024च्या विधानसभा निवडणुकांनंतर Maharashtraचं मुख्यमंत्री व्हायचंय. मग ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, कारण की भाजपचे आमदार जे आहेत ते आताही 106 आमदार आहेत, प्लस अपक्षांचं मोठं पाठबळ भाजपकडे आहेच. हा जर विचार केला तर ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री असा एक फॉर्म्युला भाजपकडनं समोर येऊ शकतो. दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत. अजितदादा पवार हे 5 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना आता कोणत्याही परिस्थितीमध्ये Maharashtra चं मुख्यमंत्री होण्यामध्ये सर्वाधिक स्वारस्य आहे. त्यामुळे दोन प्रबळ इच्छुक आपल्या बाजूला असताना एकनाथ शिंदे यांनी हे विधान करणं हे माझ्या दृष्टीने खूप धाडसाचं विधान आहे. पण याला जर एक वेगळा अँगल लक्षात घेतला तर ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एकनाथ शिंदे यांना राज्य भाजपातील काही नेते मंडळींचं मनापासून तेवढं सहकार्य नसलं तरी केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचं पूर्ण पाठबळ आज मितीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी आहे. आणि जर ह्या दोन नेत्यांचा असलेला आशीर्वाद लक्षात घेतला तर एकनाथ शिंदे हे जे काही सांगत होते आज की ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी आहे, तर हा बाकी असलेला पिक्चर जो आहे तो आपल्याला ऑक्टोबर 2024 मध्ये विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर पाहायला मिळू शकतो. आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना पुढची 5ही वर्षांची टर्म हवी आहे असं सांगणारा, अप्रत्यक्ष सांगणारा, सूचित करणारा आजचा हा एकूण त्यांचा नूर होता असं आपण म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही असं मला वाटतं.